केवळ अचूक आणि वेगवान नव्हे, तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
सप्टेंबर महिन्यात आचारसंहिता लागू शकते. जे उमेदवार असतील त्यांनी कागदपत्रे काढून ठेवावी. पाडायचे की लढायचे हे 29 ऑगस्टला ठरणार आहे. आम्ही राज्यातील 288 जागा लढण्याची तयारी करत आहोत, अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी आंतरवाली सराटी येथे पत्रकार परिषदेत दिली. प्रकाश आंबेडकर यांच्या विधानासंदर्भात जरांगे म्हणालेत की, मी सर्वांचा आदर करतो. ते नवीन काय लढायला लागते मला माहीत नाही. ओबीसींवर आमच्यामुळे अन्याय होणार नाही. खासदार नारायण राणे यांनी जरांगेंना शनिवारी आव्हान दिले. यावर जरांगे म्हणाले की, त्यांनी मराठवाड्यात येऊ नये, असे आपण कधी बोललेलो नाही. निलेश यांनी त्यांना समजावून सांगावे. मला धमक्या देऊ नका. मी धमकी दिली तर कुठेच फिरता येणार नाही. आमचे प्रतिनिधी कय्युम तांबोळींसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.